नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. राज्यात जर बघितलं तर जे आहे पावसाची शक्यता आहे का ते जाणून घेणार आहोत. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे राज्यामध्ये वातावरणाबद्दल आपल्याला पाहायला मिळत आहे. अधूनमधून पावसाच्या सरी पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी जे वातावरणाबद्दल आपल्याला अचानक पाहायला मिळत आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर राज्यामध्ये जे हिंगोली, परभणी, जालना, यवतमाळ, नांदेड, वर्धा, हिंगोली, गडचिरोली, बीड, धाराशिव, सोलापूर या भागात जे आहे काही ठिकाणी पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी जे आहे हलका ते मध्यम पाऊस पडत आहे. आता हा पाऊस जे आहे सलग नाही, भाग बदलत हा पाऊस पडत आहे. तरीसुद्धा जे आहे शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांची, गुरांची काळजी घ्यावी. एकंदरीत बघितलं तर विजांसह पाऊस हा पडताना दिसत आहे. बऱ्याच भागात जे आपल्याला पाऊस कमी पडताना दिसत आहे, मात्र वादळी वारे जास्त पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अधूनमधून जे पावसाच्या सरीसुद्धा यामध्ये चांगल्या पडताना दिसत आहे. आशा करूयात की पाऊस चांगला पडेल यावर्षी. धन्यवाद.